नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम आय डी सीची जी दोन हजार तेवीससाठीची आठशे दोन पदासाठीची सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती, विविध पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात होती. तर त्या प्रत्येक पदासाठी कॅटेगरीनुसार आलेले अर्ज किती आहेत आणि टोटल अर्ज किती आहेत, तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. एम आय डी सीच्या आठशे दोन पदासाठी एक लाख बारा हजार पंचावन्न अर्ज आलेले आहेत. मग प्रत्येक पदानुसार बघायचं आहे, S C, S T, V J A, N T B, N T C, D T A, social backward class, O B C, त्यानंतर ई डब्ल्यू एस आहे, अनरिझर्व म्हणजे ओपन आहे आणि टोटल व्हॅकन्सी किती येतं म्हणजे अर्ज किती येतं, तर त्याचीही संपूर्ण माहिती असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, प्रत्येक पदानुसार कॅटेगरीनुसार त्या जागांची संख्या म्हणजे किती अर्ज आले तर आणि टोटल अर्ज किती आलेले आहेत, तर त्याच्या संदर्भातली डिटेल ही पी डी एफ जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्हाला माहितीच असेल की एम आय डी सीची ही दोन हजार तेवीससाठीची आठशे दोन पदासाठीची I B P S मार्फत भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि याच्यासाठी ऑनलाईन एक्झाम पण I B P S मार्फतच घेतली जाणार आहे. तर ज्या उमेदवारांनी एम आय डी सी दोन हजार तेवीससाठी आलेली जी जाहिरात होती तर त्याच्यासाठी अर्ज केलेले आहेत, तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार त्या पदासाठी आलेले अर्ज किती आहेत ते बघायचं आहे आणि त्या जागा म्हणजे त्या पदासाठी एकूण टोटल अर्ज किती होते आणि आलेले अर्जांची संख्या किती आहे, कॅटेगरीनुसार तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरलेला आहे आणि त्या कॅटेगरीसाठी आलेले अर्ज किती आहेत ते संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेलं आहे. तर आपण पाहणार आहोत एम आय डी सीची जी जाहिरात होती तर ते प्रत्येक पदासाठी पदानुसार एकूण अर्जांची संख्या कशी होती तर त्याच्या संदर्भातली ओव्हरऑल माहिती जी आहे तर ती अशा प्रकारची आहे. हे संपूर्ण पी डी एफ जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनल जे आहे, यूट्यूब चॅनलचं आणि टेलिग्राम चॅनलचं नाव सारखंच आहे, तसेच टेलिग्रामची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तुम्ही तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. एम आय डी सीची डिटेल जाहिरात तसेच हे जे पी डी एफ आहे जागांची आणि आलेल्या स अर्जांच्या संख्येची दोन्हीही त्याच्यामध्ये अपलोड करून दिलेलं आहे, तर तुम्ही तिथून पाहू शकता. तर हे होतं एम आय डी सी दोन हजार तेवीससाठी भरती प्रक्रियेसाठी आलेल्या अर्जांची माहितीपूर्ण व्हिडिओ कॅटेगरीनुसार तुम्हाला बघायचा आहे, त्या पदासाठी आलेले अर्ज किती आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. पण अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. धन्यवाद.